प्रभाग क्रमांक सात मध्ये मी अमोल शिंदे अनिकेत दादा पिसे मनीषाताई कनसे आणि मनोरमाताई सपाटे यांच्या प्रचारासाठी आम्ही होम होमठोंब करत असताना प्रचंड चांगला प्रतिसाद लोकांचा आम्हाला मिळतोय गेली नऊ वर्ष नगरसेवक या नत्याने जी काही कामं केली ती लोक आवर्जून लक्षात ठेवतात लाडक्या बहिणीच्या योजनेसंदर्भात ज्यावेळेस योजना झाली त्यावेळेस ज्या पद्धतीने आम्ही लोकांनी महिलांचे फॉर्म भरून दिले ते आवर्जून लोक सांगत असतात की दादा मी तुमच्या ऑफिस मध्ये फॉर्म भरलाय त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये शिवसेना आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आणि अजितदादा पवारांचे घड्याळ्याच्या चिन्हाच्या उमेदवारांना निवडून देण्याचा उत्साह लोकांमध्ये दे गेल्यानंतर जाणवतो मला विश्वास आहे की आधी लोकांनी काम करण्याची संधी दिली आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा काम करण्याची संधी नक्की आम्हाला लोक देतील असा मला विश्वास आहे लाडक्या बहिणी योजनेचे जनक कोण आहेत हे सगळ्याला माहित आहे लाडक्या बहिणी आवर्जून सांगतात की ही योजना कुणाच्या कालखंडात आली कुणी या योजनेसाठी अट्ट केला आणि कोणी लागू केली तर याचं सगळ्याच उत्तर बहीण स्वतः देतात की लाडका भाऊ जो संवेदनशील महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे या योजनेचे जनक आहेत आज खर तर सोलापूरला त्यांची सभा पण होणार होती प्रचंड महिला सकाळपासून फोन करत होते की आम्हाला साहेबांना बघायचा आहे भेटायचं आहे म्हणजे ने एखादा नेता येतोय तर त्याला बघण्याकरता जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक महिला एकत्रित येत असतील तर त्याच्यावर कळतय की लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावांनी जे काम केलंय ते लाडक्या बहिणींना आवडलंय आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं चौदा तारखेच्या आत दोन हप्ते तीन हजारच्या रुपानी महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा या एकनाथजी शिंदेसाहेबांच्या माध्यमातून होणार आहे पण आता सर्वच पक्ष सांगतायत की लाडक्या बहिणी योजना आम्ही आणली सर्वांना माहीत आहे ही, ही नहीं? नहीं, ही कि हे योजनेचे जनक कोण आहेत आणि लाडक्या महिने या सगळ्या गोष्टी चालू नाही हा शहराचा मध्यवर्ती भाग असलेला मतदारसंघ आहे या शहरामध्ये इथली कामं तर बरीचशी झालेली आहेत पण अजून अशी काही स्मार्ट कामं आम्हाला करायची आहेत की मुलांसाठी खेळण्या चांगल्या प्रतीचं ग्राउंड असेल अजून या भागात एक बाग आहे पण अजून एक चांगली बाग जर आरक्षित जागेत मिळाली करता तर एक जागेचं आरक्षण आहे त्या जागेत आम्ही करण्याचा मानस आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये नागरिकांसाठी ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोचवण्याचं काम आम्ही करू विकास खातं या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडं आहे त्याच्यामुळे निधी अजितदादा पवार हे अर्थमंत्री आहेत त्यामुळे दोघांकडनं कोणताही कमी पडणार नाही असं मला विश्वास प्रभाग साथ हा कायमच सोलापूरच्या कॉर्पोरेशन इलेक्शन मध्ये केंद्रबिंदू असतो असं कारण आहे की शहराच्या मध्यवर्ती भाग आहे सर्व तालमी याच भागामध्ये आहेत मोठमोठी मोड़ मंडळ या भागात आहेत आणि सर्वच पक्षाचे राजकीय नेते या भागात राहतात त्याच्यामुळं प्रत्येकाचीच प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे की आपल्या भागातला मतदार कुणाला चॉईस करणार मला विश्वास आहे लोक काम आणि कामाने तयार झालेली माणसं कधी काम, काम विसरत नसतात काही माणसं गेली कित्येक वर्ष लोकांना दिसली नाहीत त्यांचं ऑफिस कुठे माहीत नाही त्यांचं घर कुठे माहीत नाही पण उमेदवार आहेत पण ठीक आहे टीका करण्यापेक्षा मला एवढं माहित आहे की लोक सुध्ञ लोकांना कोणतीही गोष्ट को आता सांगण्याची गरज नाही लोक प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून आपला उमेदवार नक्की निवडतील लोकांना सर्वसामान्य रस्त्यावर अवेलेबल होणारा नगरसेवक आवडतो हे मला माहित आहे आणि ते आम्ही आजवर राहिलेलं आहे शिंदे साहेबांची लोकप्रियता तुम्हाला माहित आहे प्रचंड मोठी आहे साहेब इतका मोठा नेता जरी असले तर ते स्वतःला कॉमन मॅन म्हणतात कॉमन पीपल सारखं ते राहतात सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळतात हीच साहेबांची खासियत आहे खास असून सुद्धा आम आदमी सरकार न्यायाची जी त्यांची मुळातनं जी भूमिका आहे त्या भूमिकेला लोक स्वीकारत असतात शिंदे साहेबांचा दौरा आज जरी कॅन्सल झाला असेल वेळाभावी तुम्हाला माहिती आहे एकोणतीस महानगरपालिका लागलेले त्या नेत्या सगळीकडे एकच माणसाला लोकांना अपेक्षित आहे की शिंदे साहेब आले पाहिजेत पण आपण पण कार्यकर्ते म्हणून पदाधिकारी म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे शिंदेसाहेबांवर एवढी मोठी जबाबदारी आहे तर आपण शिवसैनिक म्हणून लोकांपर्यंत शिंदे साहेबांचा विचार घेऊन जायचा आहे लोकांसमोर साहेबांचं काय मत आहे हे पोचवायचं आहे आणि मला विश्वास आहे लाडक्या बहिणी शिंदे साहेबांना आज जरी भेटू शकल्या नाहीत तर शिंदे साहेब नक्कीच नजीकच्या काळात सोलापूरला येतील आणि आपल्या बहिणींना भेटतील असा मला विश्वास आहे